बांगड्यापासून बनवा सुंदर do it yourself दिव्यांचा stand. Best out of waste Diwali craft easy decoration idea आम्ही तुम्हाला देत आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Krishnai E-School या यूट्यूब चॅनलवर. दिवाळी आली की घर सजवायला, नवीन गोष्टी करायला आपल्याला सगळ्यांनाच उत्साह असतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बांगड्यापासून सुंदर आणि चमचमीत दिव्यांचा स्टँड कसा बनवायचा. सर्वप्रथम पाहूया आपल्याला लागणारे साहित्य. जुन्या काचेच्या किंवा मेटलच्या बांगड्या, मजबूत फेविक्विक किंवा ग्लू किंवा फेविकॉल असेल तरी चालेल, एक छोटा गोल कार्डबोर्ड बेस, सजावटीसाठी मोती, मणी किंवा ग्लिटर स्टिकर आणि शेवटी छोटा दिवा किंवा टी लाईट कॅन्डलसुद्धा वापरू शकतो. बनवण्याची प्रक्रिया काय बरी असेल? सर्वात आधी कार्डबोर्ड बेसवर एक बांगडी चिकटवा. आता त्यावरती हळूहळू एक एक बांगडी ठेवत जा. प्रत्येक लेयर चांगली चिकटली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही आठ ते दहा बांगड्या लावल्या की सुंदर कपासारखा आकार तयार होईल. आता त्यावर सजावट कशी करायची ते पाहूया. आता वेळ आली आहे आपल्या दिवा स्टँडची सजावट करण्याची. तुम्ही हवे तसे मोती, मणी किंवा छोट्या आरशाने सजवू शकता. थोडा ग्लिटर लावल्यावर तो एकदम फेस्टिव्ह लुक देईल.
आणि बघा, आपला बांगड्यापासून बनवलेला दिवा स्टँड तयार झाला आहे. सोप्या वस्तूंनी किती सुंदर आणि क्रिएटिव्ह सजावट करता येते, नाही का? हा do it yourself दिवा स्टँड तुम्ही हॉलमध्ये, मंदिरात किंवा बाल्कनीत ठेवू शकता. मित्रांनो, अशा आणखी सुंदर आणि सोप्या क्राफ्ट व्हिडिओंसाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ दिवाळी.